हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? तुम्हालाही स्वयंपाकाचा कंटाळा आल्यावर तुम्ही दाल खिचडी खाता का हो? मी तर खाते आणि अगदी 5 मिनिटात, 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही दाल खिचडी बनवून तयार होते. दाल खिचडी टेस्टी लागते, हेल्दी असते. चला आपण सुरुवात करूया. दाल खिचडी बनवण्यासाठी ना मी इथे तांदूळ घेतलेत. जेवढे तांदूळ घेतलेत ना त्यापेक्षा थोडेसे जास्त आपल्याला डाळ घ्यायची आहे. इथे मी तूर डाळ आणि मूग डाळीचा उपयोग केला आहे. तुम्ही यामध्ये मसूर डाळ पण यूज करू शकता. डाळ स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने. नंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि आवश्यक त्यानुसार पाणी टाकून, म्हणजे जेवढी आपण भात शिजवण्यासाठी टाकतो ना पाणी, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. ज्या 3 शिट्ट्या घेतो आपण राईस करण्यासाठी, तर इथे 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळी छान गळून ते. त्यानंतर ना इथे फोडणीसाठी मी कांदा घेतला, एक कांदा घेतला आहे. टोमॅटो आणि कांदा तुम्ही घालू शकता, मी फक्त इथे कांदाच यूज केलेला आहे. कांदा मी कट करते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपीज असतात माझ्या. सहज घरात जे सामान आपलं उपलब्ध आहे त्या सामानामध्ये आपण छानपैकी चविष्ट रुचकर स्वयंपाक करू शकतो. चला, इथे मी कांदा पहिले कट करून घेतला आहे. त्यानंतर माझ्याकडे कोथिंबीर होती, ती कोथिंबीर कट करून घेतली. कोथिंबीर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता, जास्त कोथिंबीर टाकल्याने चव खूप छान लागते. त्यानंतर मी इथे एक लाल मिरची घेतली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घ्यायची असेल तर हिरवी मिरची तुम्ही घेऊ शकता, पण लाल मिरचीने अजून टेस्ट छान येते. त्यानंतर मी इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याचे साल काढून इथे लसूणही मी कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण फोडणीसाठी ना लसूण, कोथिंबीर, कांदा आणि मिरची घेतलेली आहे आणि हा राईस आणि डाळ जो होती तीही शिजवून घेतली. त्यानंतर आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी ना मी इथे कढई गरम केली. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकले तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तेल आणि तूप गरम झालं की त्यामध्ये मी एक मिरची टाकली आहे. ती परतून झाली की त्यामध्ये ना लसूण टाकला आहे. लसूण थोडा जास्तच टाकला आहे, त्याने टेस्ट छान येते म्हणून. त्यानंतर जिरे टाकलेत, जिरे छान परतून घ्यायचेत. जिरे परतले की त्यामध्ये मी टाकली मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे.
मोहरी तडतडली की त्यामध्ये मी टाकलं आहे कढीपत्ता. जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर थोडासा हिंग टाकला आहे, हिंगही छान परतून घ्यायचा आहे. नंतर आपण जो एक कांदा चिरलेला होता ना, तो कांदा टाकला त्यामध्ये, तोही आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले. मीठ यामध्ये थोडंच टाकलं आहे मी, कारण आपण डाळ आणि तांदूळ शिजताना मीठ टाकलेलं होतं. नंतर खूप सारी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर ही छान आपल्याला अशी परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्याने अजून चव येते. त्यानंतर डाळ आणि तांदूळ जे शिजवले होते ते मी यामध्ये टाकलेत आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणीच टाकायचे आहे कारण टेस्ट छान येते. आणि मिक्स करून घेतले परत एकदा. मिक्स झालं की त्याला आपण ना आता छान असा तडका देणार आहोत. तडक्यासाठी मी इथे पॅन ठेवलं आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये टाकले तेल. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये ना मोहरी टाकली आहे. नंतर थोडेसे जिरे पण टाकले, धना पावडर टाकली आहे, मिरची पावडर टाकली आहे, थोडीशी हळद टाकली आहे, हिंग, कोथिंबीर टाकून छान तडका तयार केला आहे आणि दाल खिचडीवर तो तडका टाकला आहे आपण. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एकदा अशा प्रकारे दाल खिचडी करून बघा, खूप छान चविष्ट आणि अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you. काळजी घ्या सर्वांनी, खूप थंडी आहे.